आद्य क्रांतिवीर राघूजी भांगरे यांच्या ज्या पुतळ्याची विटंबना चालली आहे खरं तर कालच्या बाईटमधून जे आमदार किरण लांबटे यांचे कार्यकर्ते येऊन जे पुढे येऊन बोलतात का आदिवासी समाजामध्ये आणि बहुजन समाजामध्ये वाद लावल्याचं काम काही लोक करतात खरं तर वाद लावण्याची मुळात भूमिकाच नाही आहे शैलेंद्र पांडे अजित नवले ज्या या ठेकेदारांनी जे पुतळ्याचं काम घेतलं आहे आणि मुळात पुतळ्याची कोणत्याही प्रकारची समाजाला ना गावकऱ्याला ना कोणत्या नेत्यांना न विचारता हा पुतळा पर्चपर उद्ध्वस्त केला आणि आता कुठेतरी समाजाची शांत भावना निर्माण केली मला वाटतं दशरथ सावंत असतील ज्येष्ठ नेते शिवाजीराजे धुमाळ असतील विजय देशमुख असतील ह्या लोकांनी आदिवासी समाजाच्या जाणकार नेत्यांबरोबर चर्चा केली आणि हा जो वाद आहे हा कुठंतरी थांबण्यात यावा आणि याला बी एक सर्व समाजाने एक भूमिका चांगली मांडली का ज्या तरुणांवरती ते गुन्हे मागं घेण्याचं काम ॲट्रोसाठी सारखा गुन्हा मागं घ्यावा अशी सगळी भूमिका मांडली परंतु आता याच्यातून कुठंतरी आमदार साहेबांनी पुढे येऊन भूमिका मांडली पाहिजे का हा वाद कोण पेटवतोय आहे हा वाद पेटवत असताना तुम्ही एका समाजाच्या बाजूने आहात का कोणत्या समाजाच्या बाजूने आहात का तुम्ही पुढे येऊन बोललं पाहिजे का आत्ता क्रांतीवीर राघोजी भांगरेंची विटंबना होती आहे आणि ही विटंबना एवढी मोठी राज्यातला पुतळा राघोजी भांगरेंचा एवढा मोठा पुतळा जमीनदोस्त केला याच्यावरती गुन्हा नको करायला का कोणी का जो गुन्हा केलाय त्याला काही मोकट सोडता येईल का, का, का। पहिला मुद्दा आहे दुसरा मुद्दा आहे ज्यांनी कोणी हा गुन्हा केलाय त्या गुन्हेगाराच्या पाठीमागं कोण आहे हे स समाजाला दाखवून द्यावा आणि याच्या पलीकडे जाऊन सांगायचं ठरलं जा तर क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं जन्मदेवगाव आहे आणि त्या जन्मदेवगावामध्ये पुतळ्याची विटंबना होती हा फार मोठी गोष्ट आहे आणि याच्यातून एक सांगायचं आहे का आता कुठेतरी म्हणे ग्रामसभेत हा विषय घ्यायचा आहे मग आता ग्रामसभेत विषय घ्यायचा आहे तर आता ग्रामसभेमध्ये विषय येतो तर आता आता मला वाटतं अलीकडं तर पार्ट्या बोकड या गोष्टी हो राहिल्यात मग याच्यातून काय संदेश द्यायचा आपण आदिवासी समाजातून खर तर आमदार मोदय तुम्हाला विनंती आहे हा वाद कुठेतरी पे थांबवण्याचा प्रयत्न करावा आपण कुठेतरी मीडिया पुढे यावा हो। ही समान समाजाच्या वतीने विनंती आहे आणि राहिला दुसरा मुद्दा काल जे पत्रकारी परिषदेमध्ये जे जे कोणी बोलले त्यांनी मला दाखवून द्यावा का तुमचा एक फोटो आहे का राघोजी भांगरेचा जन्मगाव जाऊन तुम्ही कुठं नमस्कार केलेला असा फोटो दाखवा तुम्ही तुम्ही आमच्या आदिवासी समाजाने एवढा मोठा क्रांतीवीरांचा जो पुतळ्याची विटंबना झाली आम्ही एवढं समाज रस्त्यावरती उतरलं आणि तरी आता आम्ही ज्येष्ठ तुमच्या मंडळीच्या माध्यमातून आम्ही वाद मिटवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही एकीकडं पुन्हा एकदा ठिणगी टाकायचं काम करतात हे कोणाच्या सांगण्यावरून करतात तुम्ही ह्या साऱ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने चालल्यात याच्यातून कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि निश्चितप्रमाणे मला माहिती आहे ह्या दोन समाज दोन्ही समाज गुन्ह्या गोविंदेने नातात आम्ही समाजाच्या दोन्ही समाजाचे आदर करते आहोत आणि आपण कुठेतरी ही भूमिका शांततेती घ्यावी मी अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नवार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस